D N A news Nashik, शोध सत्याचा.
सिन्नर तालुक्याला मिळणारं पाणी हे नगर जिल्ह्यातील साखर कारखान्यांच्या क्षेत्रात वळवण्याचा घाट घातला जातोय. यामुळे निळवंडे धरणाच्या पाणी वाटपात दुजाभाव करून सिन्नर तालुक्याला पाण्यापासून वंचित ठेवलं जाणार आहे. यातच सिन्नर तालुक्यातील कित्येक गावांमध्ये आजही टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. परिसराला पाण्याची नितांत गरज असताना देखील निळवंडे धरणाचं पाणी पश्चिम दिशेला वळविण्यात येणार असल्याची माहिती मिळाल्यानं खासदार राजाभाऊ वाजे यांनी याची गांभीर्यानं दखल घेत पाटबंधारे विभाग अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघाडणी केली आहे आणि सिन्नर तालुक्याला हक्काचं पाणी मिळालं नाही तर ठोस निर्णय घ्यावा लागेल असा सूचना वजा इशारा देखील खासदार वाजे यांनी अधिकाऱ्यांना दिलाय. सिन्नर तालुक्यातील मालढोण, सायंडे, कहांडळवाडी, दुरसांगवी, वारेगाव, पाथरे या गावांना निळवंडेचं पाणी मिळण्यासाठी स्थानिकांकडून अनेक प्रयत्न करण्यात आले. मात्र या पाणी वाटपात दुजाभाव करून थेट पाणीच वळवण्याचा घाट घालण्यात आल्यानं खासदार राजाभाऊ वाजे यांनी कालव्याच्या ठिकाणी अचानक भेट देत अधिकाऱ्यांना चांगलंच पैलावर घेतलं आणि नगर जिल्ह्याला सिंचनासाठी पाणी दिलं जात असताना सिन्नर तालुक्यातील गावांना साधं पिण्यासाठी पाणी दिलं जात नसल्याची खंत देखील व्यक्त केली आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.